नमस्कार साहेब.
नमस्कार, राम.
माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं पूर्ण परिचय द्या.
शामराव मुकुंदराव भोसले, राहणार आंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे.
हां.
आज आपण शामराव मुकुंदराव भोसले साहेब यांच्या आंबा या गावच्या शिवारामध्ये आलो आहे, त्यांच्या हळदीच्या प्लॉटमध्ये. हा प्लॉट किती एकर आहे बरं पूर्ण?
एक एकर आहे.
1 एकर आहे.
हा.
आणि या प्लॉटसाठी आपण तुम्हाला किट दिली ती Nexus Revolution Chhatrapati संभाजीनगरची अमेझिंग असणारी, अमेझिंग म्हणजे चमत्कारिक असे रिझल्ट असणारी ॲग्रोबायो किट तुम्हाला दिली ती.
हो. हो.
ती कधी दिली ती आपल्याला?
ती घेतली होती समजा 10 जूनच्या.
10 जून. 10 जून 2025 रोजी.
हो,
आणि आपण याला बेने प्रक्रिया करून आपलं औषध वापरलेलं आहे.
हो, बेने.
याची बेने प्रक्रिया लागवड कधी केलेली आपण?
15-16 जूनला केली.
16 जून.
हो.
16 जून 2025.
हो.
आणि साहेब, मला एक सांगा, आजची तारीख काय आहे बरं?
आज 3 ऑगस्ट.
ऑगस्ट, 3 ऑगस्ट 2025.
हो.
3 ऑगस्ट 2025 पासून पर्यंत आपण याला काय काय ट्रीटमेंट काय काय केलं आहे आपल्या किटमधून?
एक ड्रिचिंग, दोन फवारणी झाली.
एक ड्रिचिंग, दोन फवारणी.
हो.
आणि ड्रिचिंगची तारीख माहीत आहे?
23 जुलै.
23 जुलै 2025ला पहिली ड्रिचिंग केली.
हो.
आणि त्याच दिवशी संध्याकाळी फवारणी केली.
हो, त्याच दिवशी.
बरोबर आहे?
हो.
आणि दुसरी फवारणी कधी झाली याला?
दुसरी फवारणी केली 31 जुलैला.
31 जुलै 2025ला दुसरी फवारणी.
हो.
चालतंय. तर आपल्या अमेझिंग ॲग्रोबायोकिटमध्ये दोन ड्रिचिंग आहेत 20 दिवसाच्या फरकानं, 8-8 दिवसाच्या फरकानं चार फवारण्या आहेत.
हो. हो.
तर अर्धा डोस तुम्ही कंप्लीट केलेला आहे.
हो, अर्धा डोस.
तर आत्तापर्यंत हा आलेला रिझल्ट तुम्हाला कसा वाटतोय? समाधानकारक आहे?
हो, समाधानकारक आहे.
बरोबर आहे?
हो.
प्लॉटवर काळोखी, परत याची हळदीची उगवण क्षमता वगैरे सगळं समाधानकारक आहे.
चांगली.
चालतंय.
हो.
प्लॉटची कंडिशन दाखवतो एकदा.
आता पाणी नसल्यामुळं पानं जरा अशी.
तर आणखी आमच्याकडून अपेक्षित काय आहे बरं तुम्हाला?
आता वाढ व्हाव, जास्त फुटवे फुटवे करा.
फुटव्यांची संख्या वाढाव, व हाईटमध्ये वाढाव.
हा. हा.
सगळ्यात महत्त्वाचं पानाची रुंदी वगैरे वाढायला पाहिजे, बरोबर आहे.
पानाची रुंदी.
आणि सरते शेवटी एंडमध्ये ज्यावेळेस माल वगैरे निघते त्यावेळेस मालामध्ये वृद्धी व्हायला पाहिजे, माल वाढायला पाहिजे, उत्पन्न वाढायला पाहिजे.
माल वाढायला
चालतंय. तर एक काम करतो, तुमच्याकडून जास्त वेळ घेत नाही, एक महिन्याचा कालावधी मागून घेतो.
ठीक आहे.
त्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपलं ट्रीटमेंट होऊन जाईल पूर्ण.
हो.
आणि ट्रीटमेंट सुरू करून 1.5 महिन्याचा कालावधी पूर्ण झाला की आपण पुनश्च एकदा या प्लॉटवर येऊ आणि ज्या जागी तुम्ही उभे आहात त्याच जागून आपण व्हिडिओ काढू आणि त्यामध्ये तुमचं समाधान झालं नाही झालं, रिझल्ट आला नाही आला, ते तुम्ही त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगायचे.
हो. काय? ठीक आहे.
चालतंय.
हो.
तसेच आमच्यासोबत एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी आणि साहेबांचे वडील. बाबा, आपलं पूर्ण नाव?
मुकुंदा बाबाराव भोसले.
मुकुंदा बाबाराव भोसले साहेब हे पण आंब्याचेच आहेत.
हा.
आणि तसेच एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब, आपलं पूर्ण नाव?
केदारनाथ ज्ञानोबा जाधव.
केदारनाथ ज्ञानोबा जाधव. तुम्ही कुठले राहणार?
चोंडी भैरव.
चोंडी भैरवयाचे. चालतंय, धन्यवाद साहेब. हा.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, साहेब, आपला पूर्ण परिचय द्या.
माझं नाव शामराव मुकुंदराव भोसले. राहणार आंबाचोंडी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे. आज आपण आंबाचोंडी या गावाच्या शिवारामध्ये श्यामराव मुकुंदराव भोसले यांच्या शेतामध्ये हळदीच्या प्लॉटमध्ये आज आहे साहेब, बरोबर आहे?
बरोबर.
साहेब, या हळदीसाठी आपण किट वगैरे तुम्हाला दिली होती?
हो, दिली.
बरोबर आहे?
हो.
तर आपण याच्या पूर्वी एक 3 ऑगस्ट 2025 रोजी व्हिडिओ काढला होता.
3 ऑगस्ट. हो, केलता की.
त्यावेळेस तुमचा डोस काय काय झालता बरं आपल्या किटमधला?
एक ड्रिचिंग आणि दोन फवारणी झाली.
एक ड्रिचिंग, दोन फवारणी झालत्या.
हो.
बरोबर आहे?
हो.
त्यावेळेस आपल्या या पिकाची कंडिशन कशी होती बरं?
आता वाढ होती समजा वीत दीड वीत होती.
वीत दीड वीत होती.
हो.
बरोबर आहे?
हो.
आजची तारीख काय बरं?
आजची 12 सप्टेंबर.
12 सप्टेंबर, 12/9/2025.
2025. पंचवीस.
बरोबर आहे?
हो.
म्हणजे ती एक ड्रिचिंग आणि दोन फवारणी होऊन आपण 3 ऑगस्टला तो व्हिडिओ काढला होता.
हो हो
आज त्या व्हिडिओपासून म्हणजे एक महिना 9 दिवसाचा कालावधी ओलांडला आहे.
9 दिवस. हो.
याच्यामध्ये तुमची पूर्ण ट्रीटमेंट कंप्लीट झाली आहे.
पूर्ण.
म्हणजे दोन ड्रिचिंग आणि चार फवारण्या कंप्लीट झाल्या. बरोबर आहे?
कंप्लीट झाली, कंप्लीट.
बरं साहेब, 3 ऑगस्टला या पिकाची कंडिशन कशी होती? तुम्ही म्हणले 1 ते दीड वीत होती.
हो.
आणि पानाची साईज पण किती? 3 ते 6 बोट असेल.
6 बोट.
बरोबर आहे?
हो.
आज हळद तर आता हळदीची कंडिशन पाहून तुम्हाला काय वाटतंय?
पानाची रुंदी वीत दीड वीत झाली आता.
रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला सर?
रिझल्ट बरा दिसायला, नंबर एक.
बरं आहे.
हो.
आता हळद कुठपर्यंत आली आहे बघा?
आता जवळपास कमरेच्या वरीच वाढलेली.
कमरेच्या वर आहे.
हो.
आता इथं तर तुमच्या खांद्यापर्यंत दिसायली, इथं तुमच्या पोटापर्यंत दिसायली.
हो. हो.
म्हणजे सरसकट तुमच्या पोटापर्यंत आलेली आहे.
पोटापर्यंत.
बरोबर आहे?
हो.
हाईट आपलं वीतमध्ये मोजता येईल का बरं याची?
हो, येईल.
बघा बरं, मोजा बरं. पूर्ण पाना बाई शेण खालपासून वरपर्यंत. तीन, चार, पाच, सहा, 6.5 वीत म्हणा.
सहा वीत. 6.5.
आणि पानाची रुंदी बोटांमध्ये?
12 बोट.
बरोबर आहे?
हो.
12 बोट पानाची रुंदी पण झालेली आहे.
हो, दुप्पट वाढली.
आणि पान कसं पडलंय? केळीच्या पानासारखं पडलंय चांगलं?
केळीच्या पानासारखं, हो.
बरं, हा रिझल्ट बघता तुम्हाला कसं वाटतंय साहेब? रिझल्ट खरोखरच चांगला आलाय?
रिझल्ट चांगला आहे.
आणि गेल्या वर्षीच्या परता या वर्षीचा रिझल्ट, आपल्या खर्चाच्या हिशोबानं रिझल्ट कसा वाटतो? ह्या खर्च किती केला? जास्त केला, कमी केला, कसा केला?
खर्च जास्त नाही केला, गेल्या वर्षीपेक्षा कमीच आहे खर्च.
बरं. आणि रासायनिकमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, आपलं रासायनिकचं 30 म्हणजे 30% रासायनिक आपल्याला कमी करायचं सांगितलं होतं मी तुम्हाला, बरोबर आहे?
हो, दोन दोन पोते प्रत्येक डोसला कमी केले. हो.
तर खर्चाच्या मानानं एकदम रिझल्ट एकदम अफलातून आहे.
रिझल्ट हो.
आपली अमेझिंग ॲग्रो बायोकिट ही तुम्ही पहिल्यांदा वापरली यावर्षी?
हो. पहिल्यांदा वापरली, पहिल्यांदा वापरली.
म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी तुम्ही थोडा औषध वापरण्यामध्ये चेंज केला आहे.
हो ना.
तर त्या परीनं आपलं रिझल्ट वगैरे पुरेपूर भेटला का नाही तुम्हाला?
हो, भेटला भेटला.
बरोबर आहे. म्हणजे रिझल्टपासून तुम्ही एकदम समाधानी आहात?
हो, समाधान.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही या रिझल्टला बघून काय म्हणू शकता? म्हणजे आपलं औषध कसं आहे, काय नाही?
वापरायला पाहिजेत, घ्यायला पाहिजे तर.
म्हणजे 5-10 एकरवाल्यांनी कमीत कमी 1 एकरला तरी वापरायला पाहिजे.
कमीत कमी 1 एकर किंवा 2 एकर असं करायला पाहिजे काय.
बरोबर आहे.
हो.
चालतंय. एकदा पिकाची कंडिशन दाखवतो. बरं, आता याच्यामध्ये वाडीमध्ये तर झालं आहे, आता फुटवा वगैरे पण जोरदार राहिले, फुटवे पण लांब आहेत.
दिसायले तर.
भरपूर आहेत.
हो.
चालतंय. आणि तसेच आमच्यासोबत एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब, आपला पूर्ण परिचय द्या.
गोविंदराव मुकुंदराव भोसले.
गोविंदराव मुकुंदराव भोसले.
भोसले.
तुम्ही म्हणजे मोठे बंधूच म्हणा यांचे.
हो.
चालतंय, काही हरकत नाही. ठीक आहे, धन्यवाद साहेब हा.
धन्यवाद, नमस्कार.